आता काय बघत बसलाय? तुमच्या भावाने बांध सुद्धा नांगरून काढला, आता रोटर मारलाय. तुम्ही नका काय म्हणा, तुम्ही नुसतं बघायची भूमिका घ्या.
आता काय करती, त्याला जर सांगायला गेलं ना तर ती भांडायला जडते.
भांडणं होते म्हणजे आपलंच हातभर रान खाऊन वरनं त्यांचा रुबाब ऐकून घ्यायचा वय. अहो तुम्ही दरवेळेस गप्प बसता ना, त्याचाच ही गैरफायदा घेत्यात. आता आपण पण त्यांच्यासोबत भांडणं करायची, काय व्हायचंय ते होऊ द्या.
काय व्हायचं ते हो दे. अगं काय बोलती तू, म्हणजे आम्ही दोघा भावा भावांनी भांडणं करायची होय ह्या हातभर तुकड्यासाठी? अगं ह्या हातभर तुकड्यात ना आपण जेवढं उत्पन्न नाही ना काढणार आयुष्यभर, त्याच्यात दहा पट पैसे आहेत ना आपल्याला, ही भांडणं मिटवायलाच लागते ना. अगं ह्या भांडणामध्ये काय नाही मोठेपणा, काही नाही. आणि ह्या बांधावरून आपली भांडणं होत्यात ना तर आपण आपल्या बाजूने डांबरवून घेऊ, भांडणाचा काही विषयच नाही. आणि जर त्याला खायचीच ना आपल्या हातभर जमीन तर खाऊ दे बाबा, पण भांडणं नको. काय होतं माहिती का, आपण भांडणं करत बसलो ना घरचं वातावरण दूषित होतं. त्याच्यामुळे ना पोरांवर आहे ना संस्कार पण चुकीचं लागते. आपल्या पोरांना चांगले संस्कार देऊ, चांगलं शिक्षण देऊ, पण भांडणं नकोत बाबा आपल्याला. आणि एक लक्षात घ्यायचं, दात टोकरून कधी पोट भरत नसतं आणि जमिनी पोखरून वाद वाढतात, जमिनी नाही.
खरं आहे अहो तुमचं. ह्याच्यावरून ना माझ्या एक लक्षात आलं, वाद करणाऱ्यांपेक्षा ना वाट टाळणाऱ्यांची प्रगती होते, अधोगती नाही.